राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी काल एक संकेत दिले, काका पुतणे एकत्र येऊ शकतात. याच संकेतावरून आता पिंपरी चिंचवड शहरात काय परिस्थिती असणार आहे, पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा पक्षाची काय भूमिका असणार आहे, याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पक्षाचे शहराध्यक्ष Tushar Kamthe. भाऊ, काय सांगाल, काल रोहित पवारांनी एक संकेत दिले, त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये एक हात किंवा टाळेसाठी हात पुढं करू शकताय का तुम्ही?
शंभर टक्के भाजपला थांबवण्यासाठी, भ्रष्टाचार भाजपला थांबवण्यासाठी जे महाविकास आघाडीसोबत जे शाहू फुले शाहू आंबेडकर विचारांचे लोक आहेत ते आमच्यासोबत येत असतील तर आम्ही नक्कीच एक पाऊल पुढे घेऊन त्यांचं स्वागत इथे करू. आज ज्या प्रेमाने साहेबांनी असेल किंवा राष्ट्रवादीने इथला विकास केला, या लोकांची सेवा केली, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये ज्या भाजपने इथे उत्माद केला, भ्रष्टाचार केला, तो थांबवण्यासाठी शंभर टक्के मी एक शहर अध्यक्ष ह्या नात्याने वरिष्ठ जो आदेश देतील तो आम्ही पुढे फॉलो करूच, परंतु इथे भाजपला थांबवण्यासाठी कोणाकोणासोबत महायुती करू, महाविकास आघाडी आम्ही करू शकतो ते आम्ही महाविकास आघाडी करणार व भाजपला येणाऱ्या निवडणुकीमध्ये इथे थांबवणार आहोत.
असं असलं तरी आपण पाहिलं तर आता या संदर्भात वरिष्ठ पातळीवर तुम्ही चर्चा जी आहे ती कुणासोबत होईल, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे शहराध्यक्ष यांच्या संदर्भात तुम्ही चर्चा करणार आहात का किंवा त्यांच्यासोबत वेळ घेणार आहात का?
तो निर्णय वरिष्ठ घेतील. महाविकास आघाडीवरून आमच्या चर्चा इथं चालूच आहे. मनसे असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, संभाजी ब्रिगेड असेल, जे डाव्या विचारांचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आमची चर्चा चालू आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादांचा पक्ष असेल त्यांच्या बाबतीचा निर्णय आदरणीय साहेब असेल, शशिकांत शिंदे साहेब असेल, ताई असेल, हा निर्णय ते तिघं घेतील, ते जे आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल व अशा मोमेंटला आम्ही एक पाऊल मागे येऊन त्यांचंही स्वागत इथे करू व इथं चाललेला भ्रष्टाचार भाजपचा आम्ही इथं थांबू.
जागा वाटपासंदर्भात काय भूमिका असणार आहे, जास्त असेल किंवा कमी, काय त्या संदर्भात ठरलेलं असेल अंदाज?
निवडून यायचा निकष आम्ही लावणार आहोत. ज्या प्रभागात ज्याची ताकद असेल, ज्या प्रभागात जो उमेदवार ताकदीचा असेल तिथं आम्ही ती जागा त्यांना सोडण्यात येईल. आम्ही जागेसाठी कुठलाही वाद घालणार नाही आहे. आमचं उद्दिष्ट एकच आहे, जो भाजपने इथं उत्माद चालवला आहे तो भाजपला इथं थांबवणे.
नक्कीच नगरसेवकांच्या जागेसाठी कुठलाही वाद जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांसोबत होणार नाही. लक्ष फक्त एकच असणार आहे, भ्रष्टाचारी भाजपला जे आहे ते आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सत्तेत येण्यासाठी रोखणं इतकंच लक्ष जे आहे ते आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचं या ठिकाणी आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचं नक्की काय म्हणणं आहे, आता नक्की ते टाळी देतात का, आता हेच पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. Ranjit Jadhav, T V nine Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.